नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात आली आहे पुन्हा तेजी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता जागतिक सोयाबीन बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात आली आहे पुन्हा तेजी. पण जागतिक सोयाबीन बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात पुन्हा तेजी का आली? जागतिक सोयाबीन बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात पुन्हा तेजी किती आली आणि या तेजीचा परिणाम आता देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती होणार काय आणि या तेजीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी येणार काय? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात आली आहे पुन्हा तेजी. पण जागतिक सोयाबीन बाजारामध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे जागतिक सोयाबीन बाजारामध्ये आली आहे सोयाबीनच्या भावात पुन्हा तेजी आणि या तेजीचा परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती होणार काय? या तेजीमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार काय? या प्रश्नाचं घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सगळ्यांना माहिती असावं की जागतिक सोयाबीन बाजार भाव वाढला तर देशामध्ये सोयाबीनचा भाव वाढत असतो.
कारण सोयाबीन ही इंटरनॅशनल कमोडिटी आहे. जर जागतिक सोयाबीन बाजार भावाचा विचार केला तर मागच्या 4 आठवड्यापूर्वी जो सोयाबीनचा भाव 11.5 ते 12 डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान होता, त्या सोयाबीनच्या भावामध्ये मागच्या 15 दिवसात सुधारणा झाली आणि सोयाबीनचा भाव आता सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये 12.5 डॉलर प्रति बुशेलच्या आसपास आला आहे. जागतिक सोयाबीन भावातील तेजी कायम राहण्याची शक्यता जून महिन्यात व्यक्त केली जात आहे. या परिस्थितीमध्ये जागतिक सोयाबीन भाव तर वाढलाय, याचा फायदा देशांतर्गत सोयाबीनच्या भाव वाढीला होणार काय, या प्रश्नाचं घेऊयात आता उत्तर. मित्रांनो, हा लाख मोलाचा सवाल आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव वाढला तर देशात सोयाबीनचा भाव वाढतो, पण सध्या परिस्थिती भिन्न आहे. कशी? तर आपल्याकडे आता मान्सून हा आगेकूच करतोय. 1 ते 15 जूनच्या दरम्यान यंदा पाऊस पण चांगला आहे, त्यामुळे 1 ते 15 जूनच्या दरम्यान खत बियाणांच्या खरेदीसाठी सोयाबीनची विक्री वाढताना दिसणार आहे. आणि सोयाबीनची विक्री वाढली की तुम्हाला माहिती आहे की सोयाबीनचा भाव घटणार आहे. खूप जास्त मंदी जरी आली नाही तरी 1 ते 15 जूनपर्यंत सोयाबीनचा भाव तुम्हाला आंतरराष्ट्रीय बाजारात तेजी असून सुद्धा दबावात दिसणार आहे. 1 ते 15 जूनपर्यंत भाव पातळी 4100 ते 4500 दरम्यान राहील. हा 15 जून नंतर मात्र देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री जशी जशी घटत जाईल तसा तसा सोयाबीनच्या भावाला आधार मिळेल आणि ही जी जागतिक भावातील तेजी आहे तिच्यामुळं सोयाबीनचा भाव 15 जून नंतर 200 न वाढू शकतो. मग त्या परिस्थितीत सोयाबीनचा भाव 200 न वाढून 4600-700 पर्यंत गेला तर काय आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं मत आहे. म्हणजे जागतिक सोयाबीन भाववाढीचा परिणाम देशातील सोयाबीनच्या भावावर 1 ते 15 जूनपर्यंत होणार नाही, पण 15 जून नंतर मात्र 100-200ची तेजी यामुळे आपल्याला इथं दिसू शकते. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर लक्षात घ्या, 4500च्या भावावर 50% सोयाबीन विक्री करा आणि उर्वरित 50% सोयाबीन आपण आपल्या आर्थिक गरजेनुसार 15 जून नंतर 100-200 तेजी आली की तिथं विक्री करून टाका, ज्यामुळे होईल आपला फायदा. कारण भविष्यात तर सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येईल याची काहीही शक्यता इथं दिसत नाही. तर मित्रांनो, आता देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.